नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. आत्महत्येचे प्रमाण वाढले. अरे, मरायला हिंमत लागते, त्यापेक्षा जास्त हिंमत जगायला लागते. आज जर आपण पाहिले, जे काही प्रसारमाध्यम आहेत आणि लोकशाहीचं काही चौथा स्तंभ आहे. प्रसारमाध्यमं म्हणजे कुठले? रेडिओ, TV, त्यानंतर मॅगझिन्स, पेपर असे काही पाहिलं की त्या ठिकाणी एक पण दिवस असा जात नाही की ज्या ठिकाणी आत्महत्येची बातमी आलेली आहे. त्यानंतर सोशल मीडियावर सुद्धा आपण पाहतो, रोज एक पण दिवस असा जात नाही की कुठे ना कुठे महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झाल्याचं आहे. मग ते आत्महत्या करणारा जर पुरुष असेल तर त्याची कारणं वेगळी असतात. प्रथमतः पहिलं कारण असं बघितलं जातं की आत्महत्या करणारा पुरुष शेतकरी असतो, कर्जाला कंटाळून आत्महत्या केलेला असतो किंवा घरच्या जाचाला कंटाळून पुरुषाने सुद्धा आत्महत्या केलेली असते. त्याचबरोबर जर कर्जाला कंटाळून आत्महत्या केलेली असते किंवा मोठमोठे उच्च अधिकारी वगैरे असतात, त्यांनी घरच्या दबावाला किंवा त्यांचे जे बिझनेस वगैरे असतात व्यवसायामध्ये काय गडबाजी किंवा अंतर्गत राजकारण, मान अपमान ह्या गोष्टीला कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली असते. त्याचबरोबर तरुण वर्गामध्ये जर बघितलं तर तरुण मुलं काही नोकरी लागत नाही म्हणून आत्महत्या करतात, तर काही मुलं प्रेमभंग झालेले असतात, प्रेमामध्ये त्यांना धोका मिळाला असतो, त्यांना फसवलेलं असतं. ही रोज एक ना एक तरुणांची, पुरुषाची बातमी येते. आणि महिलांचं पाहिलं तर घरगुती जाचाला कंटाळून महिलेची आत्महत्या हा सगळ्यात पहिला विषय प्रथम येतो. त्यानंतर जर ती मुलगी असेल, कॉलेजमध्ये शिकत असेल, तिला डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं असेल आणि मार्क जर कमी पडले तर त्या 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये मार्क कमी पडले म्हणून तिने आत्महत्या केलेली असते. त्याबरोबर दुसरा विषय असा येतो की काही कारणं असतात, त्या कारणामुळे सुद्धा आत्महत्येचं म्हणजे पुरुष आणि महिला दोघंही आत्महत्या करतात. कालची जर बातमी बघितली, काल एका तरुणाने कंबर तलावापाशी एका तरुणाने प्रेमभंग झाला म्हणून आपल्याला प्रेयसीने फसवलं म्हणून तिने आत्महत्या केलेली कालची बातमी आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर आत्महत्या करण्याचा पुरुष आणि स्त्री हे दोघंही आत्महत्या करतात. आणि जर आपण प्रमाण जर पाहिलं तर पुरुषापेक्षा स्त्रियांचं आत्महत्या करण्याचे प्रमाण जास्त आहे. कारण का तर आज रोज एक नाही बातमी येते की कुठेतरी आत्महत्या झालेली आहे आणि सगळीकडं सुन्न होत आहे आणि सासरच्या जाचास कंटाळून आत्महत्या ही काय आज नवीन राहिलेली नाही आहे.
म्हणजे रोजच चालू आहे. त्यामुळे असं काय नाही की हे आज नवीन आहे, असं काय नाही. लोकांना पण आता माहीत झालं आहे, सवय झालेली आहे की रोज कुठे ना कुठेतरी आत्महत्या होतेच. आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मग ते कारण कुठलं असो, मानसिक तणाव. काही दिवसापूर्वीच सोलापूरचे प्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी डोक्यात गोळी काढून आत्महत्या केली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रच काय, सोलापूर तर हादरलंच, महाराष्ट्रामध्ये सुद्धा फार मोठा शोक व्यक्त केला गेला. कारण का तर ते मेंदूविकार तज्ज्ञ होते. हजारो रुग्णांना, ज्यांना मेंदूचा विकार आहे अशा रुग्णांना त्यांनी वाचवलं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतः पायलट होते, त्यांची स्वतःची 2 विमानं होते, करोडोची संपत्ती होती. परंतु असा माणूस जो माणूस दुसऱ्याच्या मेंदूवर उपचार करून त्यांना वाचवतो आणि स्वतःच मेंदूवर गोळी मारून घेतो, मग त्यांना गोळी मारून घेताना स्वतःला मेंदू नव्हता का? इथं पहिला प्रश्नचिन्ह इथं उभं राहिलं. त्यानंतर दुसरा प्रश्न असा चालला आहे, सगळीकडे तपास वगैरे चालू आहे, पोलीस यंत्रणा तपासाचं काम करत आहे, परंतु तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की पोलीस खातं हे अलीकडं हप्ते हप्त्यानं सुधारत आहे. अलीकडे नाही, खूप दिवसापासून आपण पाहतो, खूप वर्षापासून पाहतोय की पोलीस खातं हे हप्ते हप्त्यानं सुधारत आहे. सुरुवातीला नवीन आलं की नव्या नवरीप्रमाणे वागते आणि नंतर ना दाखवायचे ते गुण दाखवतात. म्हणजे आज पोलीस खातंसुद्धा खूप मोठा बदनाम आहे. कारण का तर राजकीय हस्तक्षेपामुळं तिथं तपास कार्यात वेळ होत आहे. आज तपास कार्य सुरू आहे, त्यानंतर ना तपास कार्यामध्ये लवकरच सत्य पुढं येईल. परंतु त्यांनी आत्महत्या केली डॉक्टरांनी, हे सत्य आहे, बरोबर आहे. परंतु आत्महत्या की हत्या हे फार मोठं त्यामागचं तथ्य वेगळंच आहे. कारण का तर कदाचित असं पण असू शकतं की मानसिक तणाव तर होता, पण त्यांना असा कुठला मानसिक तणाव होता की ज्यांच्यावर त्यांना आत्महत्या करावी लागली ज्यासाठी, असं काय कारण होतं, ते कारण अद्याप अजून समोर आलेलं नाही आहे. त्यांनी आत्महत्या केली हे सत्य आहे, परंतु त्यामागचं तथ्य अजून काय समोर आलेलं नाही आहे. पोलीस यंत्रणा तपास कार्य सुरू करत आहे. लवकरच सत्य जर आपल्याला माहीत झालं की आत्महत्या केली, पण त्यामागचं तथ्य काय आहे हे लवकरच आपल्याला कळेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळेजण वाट पाहत आहेत की कशा नेमकं कारण काय असावं. मग त्यांचा स्टाफ असेल किंवा घरगुती वाद असेल किंवा संपत्ती असेल, कुठल्या कारणासाठी त्या माणसाने आत्महत्या केली आणि आपलं जीवन संपवलं, हे फार मोठं कोडं आहे. आणि सगळ्यांसोबत एक प्रश्नचिन्ह उभं राहतं की आत्महत्या केली का? ज्या डॉक्टरांनी हजारो रुग्णा मेंदूचा विकार होता त्यांच्यावर उपचार केले, त्या डॉक्टरांनी आत्महत्या केली, मग त्यांना मेंदू नावाचा प्रकार नव्हता का? हे सगळ्यात मोठं भयानक असं प्रश्नचिन्ह आहे. दुसरं एक आत्महत्येचं महिलेचं उदाहरण म्हणजे सध्या गाजत असलेलं वैशाली हगवणे आत्महत्या प्रकरण. 16 मे रोजी वैशाली हगवणे या महिलेनं सासरच्या जाचास कंटाळून आत्महत्या केली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. जेव्हा ती आत्महत्या केली त्यामध्ये असा म्हणजे तिने एक असा उल्लेख करण्यात आला की सासू जात करत होती, नणंद जात करत होती, नवरा पण जाच करत होता आणि सासरा पण जाच करत होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचे जे सासरे जे आहेत ते सासरे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. कारण का तर त्या लग्नामध्ये ह्या मुलीनं प्रेमविवाह केला होता. त्या लग्नामध्ये 51 तोळे सोनं दिलं, त्यानंतर संपत्ती दिली, तरीसुद्धा ती पण लोकं श्रीमंत होते, पण त्यांना खूप हाव होती. त्या कुटुंबाने असं केलं की इतका जाच केला त्या सासरच्या मंडळीने, हगवणे मंडळीने, म्हणजे नवरा, नणंद, त्यानंतर सासरे, ह्या सगळ्यांनी खूप त्रास दिला. त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली. सासऱ्यांना अटक करण्यात आली नव्हती, सासऱ्यांना परवा अटक करण्यात आली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्नामध्ये फॉर्च्युनर गाडी दिली होती आणि त्या गाडीची चावी त्या लग्नामध्ये उपस्थित होते आताचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे उपस्थित होते. आणि मग सगळ्यासमोर असं प्रश्नचिन्ह आलं की अजितदादा तिथं उपस्थित होते म्हणजे नक्कीच काहीतरी असावं आणि त्यासाठी अजितदादांनी राजीनाम्याची मागणी केली. ज्यावेळेस अजितदादांनी राजीनाम्याची मागणी केली का, तर ते आत्महत्या केलेले जे व्यक्ती आहे वैशाली हगवणे, ही जी सासरे जे आहेत त्या सासरे जे आहेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते प्रत्येक वेळी निवडणुकीला उभारतात आणि 100 कोटी रुपये खर्च करतात. मग एवढे पैसेवान संपत्तीवान असलेली व्यक्तीसुद्धा पैशाच्या हव्यासापोटी त्या महिलेला, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या वैशाली हगवणेला आत्महत्या करावी लागली. आणि महत्त्वाची गोष्ट एक सांगायची म्हणजे ते जे लहान जे मूल होतं त्या लहान मुलाला इकडनं तिकडं, त्या गुंडाकडं इकडनं तिकडं असं फिरवण्यात आलं. आणि महत्त्वाची गोष्ट, ही घटना कुठं घडली? स्वतःला सुसंस्कृत आणि स्वतःला उच्चवर्गीय समजल्या जाणाऱ्या पुणे शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. म्हणजे पुणे तिथं आपण पुणे काय म्हणलं जातं, त्याबरोबर आता जर प्रमाण पाहिलं संस्कृतीचं माहेरघर असलेलं पुणे ह्यामुळे अनेक कारणामुळे अलीकडच्या अशा गोष्टीमुळे बदनाम होत आहे, भयानक होत आहे. हे पण सत्य आहे, हे पण सत्य स्वीकारायला पाहिजे. जेव्हा तपास वगैरे सुरू झाला मग त्या प्रकरणामध्ये सत्य काय आहे, कारण का तर तिने आत्महत्या केली अशी नोंद होती, परंतु त्या वैशाली हगवणेचे वडील म्हणजेच कासट जे होते त्या वडिलांनी स्वतः पोलीस केस दाखल केली आणि स्वतः पोलीस चौकीमध्ये जाऊन सांगितलं की ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. कारण का तर वैशालीच्या अंगावर, डोक्यावर, मानेवर, बाकीच्या पायावर वगैरे विविध प्रकारच्या मारहाणीच्या खुणा होत्या. त्या खुणा असल्यामुळं सासरच्या आजारास कंटाळून तिने आत्महत्या केली असं पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलं. पण हे जेव्हा आत्महत्येचं प्रमाण समोर आलं त्यावेळी प्रसारमाध्यम आहेत त्यांनी पण बातम्या लावल्या. त्याचबरोबर महिला आयोग लगेच ताडकन जागा झाल्या. अशा काही घटना आत्महत्येच्या घडल्या की लगेच महिला आयोग उठून बसतं आणि मग लगेच ह्याची मागणी करतात, ह्याची मागणी म्हणजे इथं राजकारण करतं. काही झाशीच्या राण्या असतात, स्वतःला झाशीच्या राण्या समजतात. काय झालं की असं करणे, आंदोलन करणे, लगेच निषेध व्यक्त करणे किंवा श्रद्धांजली व्यक्त करणे, कॅन्डल मार्च काढणे, असे काही उद्योग वगैरे सुरू असतात. कारण त्यातून त्यांना आपलं पक्ष वाढवायचा असतो, प्रसिद्धी स्वतः जास्त म्हणून चालू असतात. परंतु असा प्रश्नचिन्ह उभं राहतं की ज्यावेळेस खराच अन्याय होतो त्यावेळेस अशा झाशीच्या राण्या कुठे गेल्या आता, हा प्रश्न उभा राहतो. जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी कुठे गेले, महिला लोकप्रतिनिधी काय करतायत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न सगळ्यासमोर उभा राहतो की ते काय करतात, त्या जी आत्महत्या झाली का हत्या झाली ह्याचा तपासाला शोधायला विलंब का लागत आहे, हे सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि ते पण जनतेसमोर सत्य येणं गरजेचं आहे. तिनं आत्महत्या केली हे ठीक आहे, परंतु तिच्या वडिलाचं स्पष्ट असं म्हणणं आहे की ते आत्महत्या नसून तिची हत्याच करण्यात आलेली आहे आणि त्या बिचाऱ्या लहान मुलाचं इकडनं तिकडं फिरवणे आणि ती जे सासरची मंडळी आहेत, करोडपतीची श्रीमंती आहे, उच्चवर्गीय आहेत, एवढं असूनसुद्धा पुण्यासारख्या उच्चवर्गीय शहरामध्ये अशी घटना घडली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्महत्या म्हणून ही पोलिसांनी नोंद करून घेतली. आणि आता काही हळूहळू एक एक धागेदोरे येत आहेत, पोलीस तपास कार्य पण सुरू आहे. काही लोक असे म्हणतात की ह्यामध्ये पोलिसांचाच हात आहे, कारवाई का लवकर होत नाही. मग अजितदादांवर सुद्धा आरोप करण्यात आला की अजितदादांनी राजीनामा द्यावा. आता महत्त्वाची गोष्ट, त्यानंतर काही राजकीय विरोधक जे होते त्यांनी असं म्हणलं की ह्या गोष्टीला जबाबदार धरून गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री तर गृहमंत्री आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. म्हणजे आत्महत्या केली वैशाली हगवणेने आणि महत्त्वाची गोष्ट तिचे सासरे ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि राजीनामा कोणाचा मागत आहेत? गृहमंत्र्याचा. कुणाचं काय कुणाचं, म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडनं तिकडं राजकारण, तिकडनं इकडं राजकारण, असं इकडनं तिकडं तिकडनं इकडं पळवापळी नुसती चालू आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि कोर्टामध्ये तारखा मिळतात, न्याय हा मिळत नाही. कारण का तर आपण पाहिलं तर कोर्टामध्ये आरोपीपेक्षा वकिलाची संख्या जास्त आहे. कारण का तर अलीकडं पहिलं असं असायचं की एखादा जर गुन्हा घडला तर त्या आरोपीला न्याय द्यायचा किंवा न्याय ज्यांनी फिर्याद दिली त्याला न्याय मिळण्यासाठी लवकरात लवकर पण तारखाच मिळत असायच्या. परंतु अलीकडे पाहिलं तर अलीकडे वकील मंडळीसुद्धा असे तयार झाले आहेत की अगोदरच गुन्हा कसं करायचं ते प्लॅनिंग करून ते शिकवतात आणि आरोपीला कसं बाहेर काढायचं त्यासाठी त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. म्हणजे आज काळा कोटसुद्धा खूप मोठं बदनाम झालेलं आहे. वैशाली हगवणे हिनं प्रेमविवाह केला होता हे पण तपासात निष्पन्न झालं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा प्रेम केलं जातं तेव्हा ती व्यक्ती काय आहे काही बघत नाही. 20-22 वर्षी होतात, ज्या मुलींना नाकाचा शेंबूडसुद्धा काढता येत नाही असे प्रेम वगैरे करतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवड तिथं चुकते आणि आईवडिलांवर दबाव टाकतात की ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलेलं असतं, 20-20 22-22 वर्ष सांभाळलं असतं, त्यांच्यावर विश्वास सोडून त्या मुलावर त्या 20-22 दिवसाच्या मुलाची भेट झालेली असते, त्या भेटीमध्ये प्रेमात रूपांतर होतं आणि त्या मुलावर जीवापाड विश्वास बसलेला असतो. आणि महत्त्वाची गोष्ट मुलीसुद्धा विचार करत नाही आहे की विचार करणं गरजेचं आहे, आपली निवड बरोबर आहे का योग्य काही विचार करत नाहीत आणि नंतर लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर त्यांना पस्तावा होतो. कारण का तर त्यांनी आईवडिलाचं ऐकलेलं नसतं. आणि काही आपण अशा पण मुली बघितलेल्या आहेत प्रेमविवाह वगैरे करतात आणि सरळ आईवडिलाच्या विरोधात चौकीमध्ये जाऊन कंप्लेंट दिलेली आहे वडिलांच्या विरोधात की वडिलांपासून आम्हाला धोका आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे लाज वाटते की मुली असण्यापेक्षा अशा मुली नसल्याच बऱ्या. किंवा मुलंसुद्धा आत्महत्या वगैरे करतात. परवाच कालच सोलापुरामध्ये कंबरतलापाशी एका मुलानं प्रेयसीनं फसवलं म्हणून आत्महत्या केली. 24 वर्षाचं पोरगं आहे. सांगायची गोष्ट म्हणजे त्यांनी आत्महत्या केली का तर हे कारण समोर आलं. जेव्हा त्याच्या भावानं पाहिलं त्याला फास घेतलेला, त्याला दवाखान्यात नेण्यात आला पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. म्हणजे असं पण विचार नाही आहे, वैचारिक पात्रता नाही आहे, निवड योग्य का अयोग्य आहे, काहीतरी करायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी खाण्यासाठी पोट भरण्यासाठी काहीतरी लागतं. ते काय कासवासारखं नाही आहे की काय करतं कासव, आपल्या पिल्लांच्या डोळ्यामध्ये डोळे घातले की त्या पिल्लांचं पोट भरतं, हे कासवाचं आहे. तसं माणसाचं नाही आहे. कारण का तर माणसाला झोप येण्यासाठी, आयुष्य वाढण्यासाठी, आरोग्य वाढण्यासाठी, माणसाला काहीतरी खावं लागतं, परंतु मुलींचासुद्धा निर्णय चुकत आहे. उच्चवर्गीय आहेत, खूप डिग्र्या झाल्या आहेत मुलींना किंवा मुलांना, आज खूप डिग्र्या मिळत आहेत. थोडक्यात जर उदाहरण द्यायचं म्हणलं तर आज लक्ष्मीनं सरस्वतीला विकत घेतलेलं आहे, डिग्र्या खूप मिळतात. एक उदाहरण द्यायचं झालं तर पैसा फेक थैल्यांमधून पदरात डिग्री पाडून घे, पैसा फेक थैल्यांमधून पदरात डिग्री पाडून घे, जमत नसेल तर कॉलेजसमोर जाळून घे, जमत नसेल तर कॉलेजसमोर जाळून घे, 2 दिवस ओरड होईल पेपरमधून खरड होईल, 2 दिवस ओरड होईल पेपरमधून खरड होईल, सम्राटाच्या एका चुटकीसरशी सर्व काही सरळ होईल, अशाची परिस्थिती आहे. म्हणजे राजकीय लोक आहेत, राजकीय लोकांचा हस्तक्षेप असतो आणि राजकीय लोकांचे सहकारीच जास्त. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा लोकप्रतिनिधींना निवडून दिलं जातं, पक्षानं सुद्धा विचार केला पाहिजे की आपण तिकीट देताना गुन्हेगाराला तिकीट देऊ नये. परंतु पक्ष काय करतं की बाकीचे काही विचार करत नाही, आपली सत्ता बसवण्यासाठी, आपल्या खुर्चीसाठी, आपल्या स्वार्थासाठी. मग तो गुंड आहे का कुठल्या पक्षाचा, काय करतो, त्याचं चरित्र काय विचार केला जात नाही, त्याला उभं केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी चूक होते कुणाची होते तर मतदारांकडनं फार मोठी चूक होते. कारण का आता मतदान करताना विचार करत नाहीत, काय करतात की आमचा धर्म, पक्ष, जात, धर्म, राजकारण हे सगळं केलं जातं. आमचा हा पक्ष, आमचा फलाना धर्म. कारण का तर देवानं जेव्हा माणसाला निर्माण केलं तेव्हा सुरुवातीलाच त्याला हिंदू म्हणून पाठवलेलं नाही आहे किंवा जन्मजात तो मुस्लिम म्हणून त्याचा वर्णच मुंजे करून पाठवलेलं नाही आहे. परंतु ह्या लोकांनी, राजकीय लोकांनी भेदभाव सगळे केलं, जाती धर्माचं राजकारण केलं, आपल्या मतासाठी, आपल्या स्वार्थासाठी जाती जातीमध्येच काय घरामध्ये सुद्धा भांडणं केलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा ह्या कारणामुळं राजकीय हस्तक्षेप म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकारणात गुन्हेगारांची, आपण जर बघितलं राजकारणाची जी गुन्हेगारी वाढलेली म्हणण्यापेक्षा गुन्हेगारांचंच राजकारण चालू आहे. सगळे राजकारणी गुन्हेगारच आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त एका दुसरा पाहिलं तर स्वच्छ चेहरा आपल्याला दिसतोय, पण बाकीचे जे पाहिले तर सगळे गुन्हेगारच आहेत. परंतु ह्याचा आपण विचार करणं पण गरजेचं आहे. मग त्यामुळे काय होतं, राजकीय दबाव असल्यामुळं पोलिसांचा हस्तक्षेप होतो, पोलिसांना काम करता येत नाही आहे. कारण का तर राजकीय दबाव असतो. मग पोलिसांसमोर प्रश्न उभा राहतो की आपण काम करावं की न करावं, असे विविध प्रश्न आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज लग्न जमत नाही आहे, कारण का मुलाचं आणि मुलीचं शिक्षण जास्त झालेलं आहे, त्यामुळं अपेक्षा असणार साहजिकच आहे. परंतु आज मुलींचं जर पाहिलं तर मुली शिकलेल्या आहेत, त्यामुळं मुलींची अशी अपेक्षा असते आज की मुलगा सर्व्हिसवाला पाहिजे, मुलाला घर पाहिजे, मुलाकडे शेती पाहिजे, जागा पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. त्याचबरोबर मुलाला आई नको, मुलाला वडील नको, नणंद बहीण नको, असं कोण नको, एकटाच पाहिजे. मग अशा मुलींनी मला तर असं वाटतं की सरळ अनाथाश्रमातल्या मुलाशी लग्न करावं जिथं कोणच नाही आहे. कारण का तर आज इतक्या अवाढव्य अपेक्षा वाढल्या आहेत. त्यानंतर ना आईवडिलांचे, मुलीचे आईवडील जे असतात त्यांना असं कधीच वाटत नाही की आपला जावई हा मध्यम श्रीमंत असला नसला तरी चालेल, गरीब असावा पण निर्व्यसनी असावा, असं त्या आईवडिलांना अजिबात वाटत नाही. कारण का तर निर्व्यसनी जावई मिळायला खूप भाग्य लागतं आणि जो मुलीचा नवरा निर्व्यसनी असतो त्याचं त्या मुलीसारखं भाग्यवान कोण नसतं, हे सुद्धा आजच्या आईवडिलांना कळत नाही. आईवडीलसुद्धा अवाढव्य अपेक्षा बाळगतात आणि पुढे असं होतं का तर मुलगा कुठे सर्व्हिसला रेल्वेमध्ये आहे, रेल्वेमध्ये म्हणलं की पटकन देऊन टाकतात. का तर मुलगा सर्व्हिसला रेल्वेमध्ये आहे, गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे, पटकन काही विचार करत नाहीत. म्हणजे रेल्वेमध्ये म्हणजे काय की त्यांना असं वाटतं की रेल्वेमध्ये म्हणजे घर असलं पाहिजे. कारण का तर रेल्वेतल्या आज पाहिलं तर कमीत कमी एका साध्या कामगाराला 2 लाखात तर पगार पडतोच. पण असा विचार करत आणि त्याला 2 लाखाला पगार पडलेला असतो, पण त्याचं बाहेरचं उत्पन्न जर पाहिलं, TC वगैरे जर पाहिलं तर भरपूर असतं. 10 म्हणजे इतकं उत्पन्न असतं की त्यामुळे त्याला पैसा जास्त मिळाला की रोज त्याला दारू प्यायची सवय लागलेली असते, तो दारुड्या झालेला असतो. आणि त्याचबरोबर त्याचा 80% हे रेल्वेचे जे कर्मचारी आहेत, 80% कर्मचाऱ्यांचं दुसरं लग्न पण बाहेर जातं, घरात एक आणि बाहेर एक असं चाललेलं असतं. कारण का तर ते आईवडीलसुद्धा मुलीची विचार करत नाहीत की आपल्या मुलीला सोन्यापेक्षा सोन्यासारख्या विचारांचा, आपल्या मुलीला सोन्यासारखं जपणारा जावाई पाहिजे असा विचार करत नाहीत. गरीब असला तरी चालेल पण मनानं श्रीमंत असावा आणि तो निर्व्यसनी असावा असं आजच्या आईवडिलांना अजिबात वाटत नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईवडिलांनीसुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आपल्या मुलीला सुरक्षित राहण्यासाठी मुलगा योग्य कुठला आहे हे आईवडिलांनीसुद्धा ठरवलं पाहिजे. तो भला तो गरीब असेल, कमी शिकलेला असेल, पण निर्व्यसनी असणं फार गरजेचं आहे. कारण का तर खूप मोठे श्रीमंत आहेत, मोठे लोक असतात, मोठ्या लोकांचे मोठे धंदे असतात, फक्त दिसायला सुशिक्षित असतात, विचार मात्र अशिक्षित असतात, घाणेरडे असतात. त्यामुळे असे गुन्ह्याचं प्रमाण खूप वाढत आहे. कारण का तर आवाढव्य आणि लग्न जमणं फार मुश्किल झालेलं आहे. आज लग्न जमणं फार मोठं कठीण समस्या झाली आहे. आणि लग्न झाल्यानंतरसुद्धा त्या मुलीच्या संसारामध्ये मुलीची आई हस्तक्षेप करत असते आणि हस्तक्षेप केल्यामुळं बरेचसे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. हे त्या मुलीच्या आईने सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. वैशाली हगवणे ह्या महिलेनं आत्महत्या केली आणि लगेचच अजितदादावर जो आरोप करण्यात आला की उपमुख्यमंत्री अजितदादांनी राजीनामा द्यावा, का तर ते लग्नामध्ये होते, चावी त्यांनी दिली गाडीची. लगेच दादाने दुसऱ्या दिवशी भाषणामध्ये लगेच केलं की आम्ही प्रत्येकाच्या लग्नाला जातो म्हणजे आम्ही काय त्यांना गुन्हा करा म्हणून सांगतो का, आणि असल्या नालायक माणसाच्या लग्नात आम्ही दारात कधी जात नाही, त्यामुळं मी जर चुकलो असेल तर मला फाशी देण्यात यावी असं अजितदादांनी भरसभेमध्ये बोलून टाकलं आणि आपली जागा सुरक्षित राखली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादांच्या पाठीशी रुपाली चाकणकर म्हणजे ताई उभे होत्या, म्हणजे दादाला वाचवण्यासाठी ताई महिला आयोगाचे आता अध्यक्ष आहेत आणि ताई सारखं सारखं भाषणं करतायत, का तर दादांना वाचवण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. म्हणजे सगळं कुणाचं काय चाललं हे अजिबात कळत नाही. इतकं घाणेरडं राजकारण चाललेलं आहे आणि ह्या राजकारणामुळंच संपूर्ण संसाराचा सत्यानाश होतो आहे का, एक कुटुंब अख्खं उद्ध्वस्त होतं. हे हागवणे प्रकरण जर पाहिलं तर नवरा मुलगा आतमध्ये आहे, नणंदसुद्धा आतमध्ये आहे, नंदाचा जो मित्र आहे तो गुंड आहे. महत्त्वाची गोष्ट त्यांनीच त्या मुलाला पळवलं होतं, असा प्रकार आहे. त्यानंतर ना दुसरं जर प्रकरण जर पाहिलं, जे सासरे जे आहेत राजेंद्र हगवणे, हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, दरवर्षी 100 कोटी खर्च करतात, निवडणुकीला उभं राहतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढा पैसा श्रीमंत असूनसुद्धा, म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मुलीनेसुद्धा विचार करायला पाहिजे होता की मुलगा आहे, पण त्या मुलाने जर तिची बाजू घेतली असती, तिच्या बाजूने जर उभं राहिला असतं तर आज आत्महत्या तिला करायची वेळ नसती. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्महत्या ही नसून तिच्या अंगावर बरीचशी खुणा आहेत, जखमा आहेत, त्यामुळे ही हत्याच आहे हे पण काही दिवसांना सत्य येईल. आणि ह्यामध्ये कुणाचा हात आहे, ह्याचा मास्टरमाइंड कोण आहे हे सुद्धा कळाल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानवी जन्म हा खूप अनमोल आहे, तो एकदाच येतो आणि एकदा मनुष्य गेला तर संपला. तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये सोनं, नाणं, चांदी, गाडी, बंगला हे वापरायचे असतात आणि माणसंही जपायचे असतात. पण लोकांना कळत नाही, लोक उलटं करतात. सोनं, नाणं, गाडी, बंगला वगैरे जपून ठेवतात आणि माणसांचा वापर करतात. वापर झाला की माणसांना टाकून दिलं जातं. मग त्यामध्ये आपण असं सुद्धा बघितलं की बरेचसे मुलं आज उच्च शिक्षित आहेत, बट चांगल्या कामाला आहेत, परंतु त्यांचे वडील एका वृद्धाश्रमामध्ये त्यांच्या वडिलांचा म्हणजे निधन होतं, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मग तुम्ही नुसतं दिसायला सुशिक्षित असून का उपयोग आहे, तुमचे सगळे विचार अशिक्षित आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तणाव वाढतो का तर एकाकीपणा ह्याला कारणीभूत ठरतो. कारण का तर आपण कोणासमोर बोलू शकत नाही, कोणासमोर सांगू शकत नाही. हा तणाव, त्या तणावामुळं एकाकीपणा वाढतो आणि अशा आत्महत्येचे प्रमाण होतं. का तर आपण कुणासमोर व्यक्त होत नाही, आपलं मन मोकळं करत नाही, कुणाला सांगत नाही आहे, त्यामुळं आतल्या आत दाबून भावना ठेवल्या जातात आणि मानसिक तणाव वाढत जातो आणि आत्महत्येला बळी पडलं जातं. जीवन म्हणलं की जीवनामध्ये सुखदुःख हे आलीच, परंतु माणसाला एक चांगला मित्र असावा किंवा 2-4 मित्र असावे, त्यांनी चर्चा करावी, त्यांचा सल्ला घ्यावा, त्यातून मार्ग निघू शकतो. विचाराने विचार बदलले जातात आणि अशा तणावातून मुक्त होतं. पण माणसं काय करतात की अशा गोष्टी मन मोकळं करून सांगत नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उच्चवर्णीय, उच्च शिकलेले आहेत, पैसा, गाडी, बंगला भरपूर आहे, त्यामुळे एकाकीपणा, आम्ही स्वतःला खूप शहाणे समजतो असं समजतात आणि मानसिक दबाव वाढल्यामुळं पर्याय नसल्यामुळं आत्महत्या करतात. परंतु एखादा चांगला मित्र असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा घटना घडत नाहीत. असं म्हणलं जातं, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणजे सगळ्यात मोठा मित्र असणं गरजेचं आहे. कारण का तर एक मित्राचं उदाहरण सांगायचं म्हणलं तर एका मित्राच्या घराला आग लागलेली असते, त्या आगीमध्ये सगळं जळून खाक होतो, तो झाडाखाली थांबला असतो, सगळे नातेवाईक वगैरे येतात, बसतात आणि लगेच निघून जातात. संध्याकाळ होती तेव्हा त्याचा मित्र येतो आणि मित्र आल्यानंतर ना त्याला विचारतो, तो मित्र रडत सांगतो, अरे यार कुछ नहीं बचा, सब जला के ख़त्म हो गया, सब गया. तो त्याचा मित्र खांद्यावर हात ठेवून काय म्हणतो, अरे जान दे यार, मेरे लिए तू बचा, ये बहुत कुछ काफ़ी है. आपण बाकी सर्व काही नंतर घेता येईल आपल्याला, पण तू वाचणं फार गरजेचं होतं. जाऊ दे सोड, संपत्ती विपत्ती जळून गेली तर गेली, जाऊ दे, तुझं जीवन फार महत्त्वाचं आहे. म्हणजे माणसाची सांगायची गोष्ट म्हणजे जीवनामध्ये मित्र असणंसुद्धा गरजेचं आहे आणि तो पण चांगला मित्र असणं गरजेचं आहे.
कारण का तर संगत गुण आणि सोबत गुण हे सुद्धा कुणाची संगत आहे, कसं आहे, कारणीभूत ठरतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानवी जीवनामध्ये अशा घटना घडतात, जीवनामध्ये सुखदुःख येत असतात आणि सुखदुःख येत असताना लोकांना असं वाटतं की मला सुख मात्र फार कमी आहे, दुःख मात्र, सुख मात्र जवळ आहे, फार कमी आहे, पण दुःख मात्र पर्वता एवढं आहे. त्यामुळे असे आत्महत्येचे प्रमाण वाढले. मग कारणं भरपूर असतील, पण ह्याच्यामध्ये मानवी जीवन संपवण्यासाठी आत्महत्या हा काय पर्याय नाही आहे. कारण का तर आज आपण जर सगळीकडे पाहिलं तर सगळीकडे चर्चा वगैरे केली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मरायलासुद्धा फार हिंमत लागते. पण कारण कसं आत्महत्या करणं, पटकन करणं ह्याला हिंमत लागते, परंतु त्यापेक्षा जास्त हिंमत म्हणजे हिंमत जगायला लागते. कारण का तर विचाराने विचारांशी तोडगा काढून लढून आहे त्या गोष्टीवर मात करणे आणि त्याच्यावर पर्याय करणं आणि कसलंही संकट येऊ द्या, संकटाला न घाबरता न हारता आपण त्याच्यावर मात केली पाहिजे. कारण का तर इतिहास हा जिंकणाऱ्यांचा नेहमी होत असतो, परंतु आपण संकटावर मात करून हारणाऱ्यांचा सुद्धा इतिहास केला पाहिजे. आणि आपण जे विचार आहेत आपले आत्महत्येचे हे बदलायला पाहिजेत. म्हणून पुन्हा एकदा सांगावं असं वाटतं की सगळ्यांनी विचार करावा यावर. आज आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मी बऱ्याचशा व्हिडिओमधनं बोललेलो आहे आणि आजसुद्धा मी बोलत आहे. आज मुद्दाम विषय घेऊन आलो की सोलापूरच्या डॉक्टरांनी, प्रसिद्ध डॉक्टरांनी आत्महत्या केली, त्याचबरोबर त्या वैशाली हागवणे या महिलेने आत्महत्या केली. पुण्यामधील उच्च शिक्षित कुटुंब, स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या कुटुंबातले म्हणजे ते सासरे वगैरे होते आणि त्यातून आत्महत्या झाली. म्हणजे महत्त्वाची गोष्ट, आणि बरेच जण आत्महत्या करतात, परंतु कुठल्याही अडचणी आल्या, जीवन म्हणलं की अडचणी ह्या येणारच. मग अडचणी ह्या येत असताना असे जे काही जर प्रश्न उभे राहिले तर त्यावर आत्महत्या हा उपाय नाही. कारण का तर देवाने तुम्हाला 100 वर्ष जगण्यासाठी पाठवलेलं असतं आणि तुम्ही आत्महत्या करून त्याचा अपमान करताय. आणि मग देवसुद्धा, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्महत्या करणं म्हणजे हा बुजदिल प्रकार, आणि अशी बुजदिल लोकं काय उपयोगाचे? मग तुमच्या जर हिंमतच नाही आहे, लढायची जर हिंमत नसेल तर काय उपयोग? आणि आत्महत्या हा पर्याय नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणून पुन्हा एकदा सांगतो की अरे मरायला हिंमत लागते, पण त्यापेक्षा जास्त हिंमत जगायला लागते. कारण का तर दुःखाशी सामना करून तो जेव्हा यशशिखर पार करतो, दुःखाचा सामना करून आणि पुढे जातो, तोच खरा विजयी असतो. याचा विचार होणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून निदान एकाची जर विचार बदलले तर आज व्हिडिओ केल्याचं सार्थक झालं असं मला वाटेल. धन्यवाद.